ज्योतिबा डोंगर येथील श्री यमाईदेवी मंदिरात देवीच्या दागिन्यांची चोरी झाली आहे. या चोरीमुळे गावामध्ये एकच खळबळ उडाली असून मंदिर सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या चोरीचा गुन्हा कोडोली पोलीस स्टेशनमध्ये नोंद करण्यात आला आहे. यमाई देवी मंदिरात रविवारी मध्यरात्री 3 वाजण्याच्या सुमारास चार अज्ञात चोरट्यांनी मंदिराचे कुलूप तोडून सुमारे 70,000 रुपयांच्या दागिन्यांची चोरी केली आहे. यामध्ये देवीचा किरीट आणि गळ्यातील मणिमंगळसूत्र यांचा समावेश आहे. ही चोरीची घटना मंदिरात असणाऱ्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. चोरीचा प्रकार उघडकीस येताच कोडोली पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास कोडक, देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले आणि मानाच्या गावकऱ्यांनी पाहणी केली आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान आणि यमाई देवी मंदिरातील पुजाऱ्यांच्या वतीने या चोरी विरोधात कोडोली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली आहे. या चोरीमुळे मंदिर सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. ज्योतिबा आणि यमाई देवी मंदिर परिसरात सुरक्षा वाढवण्याची मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. BPNसाठी Kolhapur हुन अमोल शिंगे.